गडचिरोलीतील नक्षलवाद्यांचे प्रवेशद्वार बंद, 1000 जवानांनी अवघ्या 24 तासात उभारले. Vainganga news live network. Gadchiroli नक्षलवाद्यांचे प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दक्षिण गडचिरोलीतील bhamragarh तालुक्यातील कवंडे येथे तब्बल 1000 जवानांनी अवघ्या 24 तासात police मदत केंद्र उभारल्याने नक्षलवाद्यांना मोठा धक्का बसला आहे. कवंडे हे गाव Chhattisgarh सीमेपासून केवळ 200 मीटर अंतरावर असल्याने naxalvaadi येथून gadachiroli जिल्ह्यात प्रवेश करायचे. परंतु हे केंद्र उभारल्यामुळे नक्षलवाद्यांची कोंडी झाली आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी 2026 पर्यंत देश नक्षलवादमुक्त करण्याची घोषणा केल्यानंतर देशभरात नक्षलविरोधी मोहीम तीव्र करण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर Chhattisgarh सह gadachiroli जिल्ह्यातही naxalvaadaवर अंकुश ठेवण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. मागील 3 वर्षात gadachiroli पोलिसांनी Chhattisgarh अबुझमाड सीमेवर 7 police मदत केंद्राची स्थापना केली आहे. यातील bhamragarh तालुक्यात येत असलेल्या नेलगुंडा, पेनगुंडा आणि कवंडे ही गावे नक्षलवाद्यांचे नंदनवन म्हणून ओळखल्या जायचे. मात्र गेल्या 3 महिन्यात या तीनही गावात gadachiroli पोलिसांनी रस्ते, मोबाईल नेटवर्कसह police मदत केंद्र उभारून naxalvaadaचे कंबरडे मोडले आहे. कवंडे येथून जवळ असलेल्या इंद्रावती नदीपासून Chhattisgarh येथील बिजापूर जिल्ह्याची सीमा आहे. हा परिसर naxalvaadi कारवायांच्या दृष्टीने अतिसंवेदनशील आहे. त्यामुळे नदीवरील पुलाचे काम काही महिन्यांपासून रखडले आहे. कवंडे येथे police मदत केंद्राची स्थापना झाल्याने लवकरच हा मार्ग पूर्ण होणार आहे. विशेष म्हणजे नेलगुंडापासून कवंडेला जाण्यासाठी रस्ताच नव्हता. जवानांनी 24 तासात रस्ता बनवून सर्व साहित्य नेले. यावेळी घेतलेल्या जनजागरण मेळाव्यात गावाकऱ्यांना जीवनावश्यक साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमात नक्षलविरोधी अभियानाचे विशेष police महानिरीक्षक संदीप पाटील, उपमहानिरीक्षक अंकित गोयल, सीआरपीएफचे उपमहानिरीक्षक अजयकुमार शर्मा, police अधीक्षक नीलोत्पल यांच्यासह गावकरी व जवान उपस्थित होते. अबुझमाड ला घेराव. कवंडेला नक्षलवाद्यांचे गड अबुझमाडची सीमा लागून आहे. गेल्या काही महिन्यांपासून Chhattisgarh सह gadachiroli पोलिसांनी अबुझमाडमध्ये शिरून कारवाया केल्या आहेत. Chhattisgarh पोलिसांच्या कारवायांपासून वाचण्यासाठी naxalvaadi कवंडे परिसरात लपून बसायचे. मात्र येथेही police मदत केंद्र उभे राहिल्याने 200 चौरस मीटरचा हा भूभाग पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतला आहे. त्यामुळे भविष्यात अबुझमाडमध्ये नक्षलविरोधी अभियान राबविण्यासाठी कवंडे police मदत केंद्र महत्त्वाची भूमिका निभावणार आहे. नक्षलवाद्यांचा प्रभाव असलेल्या क्षेत्रात 8 किलोमीटर रस्ता बनवून 24 तासात या police स्टेशनची निर्मिती करण्यात.